लग्नाची बेडी या मालिकेच्या चोवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये मधू विचार करत बसलेली असते की जर का हे लग्न मोडलं तर खूप मोठा गोंधळ होईल. म्हणजे आता राघवला पुरावा मिळाला आणि सिंधूने हे लग्न मोडलं तर? तितक्यात तिथे सिंधू येते आणि आता मधू तिला म्हणते, तुला हे लग्न करावंच लागेल. तू न अशी स्वतःची मनमानी करू शकत नाहीस. अगं विनूचा तरी विचार कर. ज्या वेळेला विनूला समजेल ना की तू त्याच्या आईबाबांना वेगळं केलेलं आहेस, त्यावेळेला त्याला काय वाटेल? तो सारखा डॉक्टर काकू डॉक्टर काकू असं म्हणत तुझ्या मागे पुढे फिरत असतो. यावरती सिंधू म्हणते, त्याला काहीही वाटणार नाही, कारण मुळातच त्याला गोष्टी समजतच नाही आहेत. तुम्ही त्याच्या मनामध्ये चुकीचं भरवू नका, इतकं मात्र नक्की करा. यावरती आता मात्र मधू सांगते, तू मला वचन दिलं होतंस. यावरती आता तिला लगेचच सिंधू सांगते, हो मी तुम्हाला वचन दिलं होतं, म्हणूनच त्याच वचनासाठी मी हे लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. पण तरीसुद्धा हे लग्न करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे कारण तुम्हाला दिलेलं वचन. पण या लग्नामध्ये तुम्ही देवाकडे एक प्रार्थना करा की राघवला कोणताही पुरावा नको मिळू दे, तर आणि तरच हे लग्न होईल, नाहीतर हे लग्न होणार नाही. असं म्हटल्यावरती आता मधू हादरते. जर का खरंच पुरावे सापडले तर हे लग्न मोडणार का? तिला आता जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत इकडे काजल सांगत असते, विशाल अरे राघव ना I P S officer आहे, तो काहीही करू शकतो. हां, तू त्याच्यापासून जरा सावध राहा, उगाच त्याला चॅलेंज देण्याची चूक तू केलेली आहेस. विशाल म्हणतो, नाही ग, त्याला चॅलेंज देण्याची चूक नाही, त्याला त्याचं चॅलेंज त्याच्याच गळ्यात मी कसं अडकवतो ते बघ. असं म्हणत आता इकडे विशाल बोलत असताना तितक्यात तिथे मात्र आता राघव येतो. राघव विशालला अरेस्ट करतो. राघव विशालला अरेस्ट करतो आणि आता म्हणतो, चल पोलीस स्टेशनला. विशाल म्हणतो, माझा गुन्हा काय आहे हे कळल्याशिवाय मी पोलीस स्टेशनला येणार नाही. राघव म्हणतो, तुझा गुन्हा ना, तुझा गुन्हा काय आहे हे मी तुला पोलीस स्टेशनला गेल्यावरती सांगेल. काजल म्हणते, तुम्ही असं करू शकत नाही. तितक्यात राघव ऐकत नाही, तो विशालला बेड्या ठोकतो. विशालला बेड्या ठोकल्यावरती तिकडे सिंधू येते आणि म्हणते, राघव तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर केलेला मला कदापि आवडणार नाही. तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करू नका, आत्ताच्या आत्ता विशालला सोडा. राघव म्हणतो, सिंधू सिंधू तू असं करू शकत नाही. सिंधू सांगते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, तुम्ही पुरावा आणा आणि मग काय करायचं ते करा. असं म्हणत विशालच्या हातातून बेडी काढून राघवला सिंधू घरी घेऊन येते. राघव म्हणतो, सिंधू तुला कोणी सांगितलं की मी तिकडे गेलो होतो म्हणून? सिंधू म्हणते, मी तुम्हाला आज नाही ओळखत, ज्या पद्धतीने तुम्ही विशालसोबत वागलात ना, मला कळालं होतं की तुम्ही असं काहीतरी पाऊल उचलणार. यावरती राघव म्हणतो, नाही, तुला हे कुणी सांगितलं? सिंधू सांगते, मी सांगते ना, मला कळलं होतं तुमच्या वागण्यातून की तुम्ही असं काहीतरी करणार आणि म्हणूनच मी तुमच्या मागे आले. राघव म्हणतो, मी तुला सांगतोय सिंधू की तो ना तुझ्यासाठी योग्य मुलगा नाही आहे. मी कोणत्याही आकसापोटी बोलत नाही आहे, मी खरंच सांगतोय. यावरती सिंधू म्हणते, ठीक आहे ना, मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला तयार आहे, तुम्ही पुरावा तर आणा. तुम्ही पुरावा आणल्याशिवाय मी कोणतीही गोष्ट एक्सेप्ट करू शकत नाही. पुरावा आणला तर आणि तरच मला समजेल की तुम्ही खरं बोलताय किंवा मी तुमच्यावरती विश्वास ठेवू शकते.
राघव आता एकदम हतबल होतो, कारण सिंधूला पुरावा दिल्याशिवाय ती या लग्नासाठी नकार देणार नाही आणि या सगळ्यामध्ये आपण अडकत चाललोय हे त्याला कळत असतं. आता मात्र इकडे राजश्री म्हणत असते की मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये सिंधूच्या जीवाला जर का धोका असेल तर आपल्याला काहीतरी उपाय करायला पाहिजे. यावरती रुक्मिणीला इकडे आता ऋतुजा म्हणते मला वाटते वहिनी साहेब एकदाच हे लग्न उरकून जाऊ दे, मग काय करायचं आहे आपल्याला सिंधूबद्दल. त्यावरती मात्र आता रुक्मिणी म्हणते असं नाही, मला तिच्या जीवाची काळजी वाटते, कारण तिचं पण सगळं सुखरूपच व्हायला पाहिजे. यावरती पुन्हा रुक्मिणी म्हणते पण खरं सांगू का, याबद्दल तुझ्या सुनेला जे माहिती आहे ना त्यामुळे माझा तिच्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. त्यावरती आता ऋतुजा सांगते अहो वहिनी, रेश्माला बऱ्याच गोष्टी आपल्याबद्दलच्या माहिती होत्या पण तिने काही कोणाला सांगितलेलं नाही आहे, तुम्ही रेश्मावरती विश्वास ठेवा की. रुक्मिणी म्हणते नाही म्हटलं ना, मला त्या रेश्मावरती काडी मात्र विश्वास नाही. रेश्मा विचार करते म्हणजे मी काकूंसाठी इतकं काही करते पण त्या माझ्यावरती अविश्वासच दाखवत आहेत ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता राघव भाऊजींना सत्य सांगायला पाहिजे की या दुसऱ्या लग्नामुळे सिंधूच्या जीवाला धोका आहे. असा विचार करत रेश्मा आता दुसरा डबल डाव खेळत असते. त्यावेळेला राघव आपल्या रूममध्ये येऊन बसतो. त्याला विशालने दिलेल्या चॅलेंजबद्दल आठवत असतं. विशालने सांगितलेलं असतं हो त्या संगीताच्या रात्री मी तिथेच होतो आणि मी तिथेच असल्यामुळे तू माझं काही वाकडं करू शकणार नाहीस. तितक्यात तिथे अन्वी येते. अन्वी म्हणते मामा काय झालं? राघव म्हणतो मला ना एकदम हतबल झाल्यासारखं झालंय, कुणाचाही घरामध्ये माझ्यावरती आता विश्वास नाही राहिलाय, पण कुणाचा विश्वास नाही ना याचा मला फरक पडत नाही, पण सिंधूने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय. सिंधू अशी का वागत असेल? त्यावरती अन्वी म्हणते मी तुला सांगू का, म्हणजे सिंधू मामीवरती कसलं तरी प्रेशर आहे इतकं मात्र नक्की, कारण मला असं वाटतंय की तिला कोणीतरी प्रेशराईज करते आणि त्यामुळे ती अशी वागते. राघव म्हणतो मी ही गोष्ट तिला विचारली होती की तिच्यावरती कोणाचं प्रेशर आहे का, पण त्यावेळेला ती मला नाही म्हटली, तशी सिंधू माझ्याशी खोटं नाही बोलणार. यावरती मात्र आता अन्वी म्हणते नाही मामा, पण सिंधू मामी अशी आहे ना, दुसरं कोणाचं भलं करण्यासाठी स्वतःला काहीही झालं तरी बेहत्तर, तिला कोणीतरी काहीतरी इमोशनली ब्लॅकमेल करू शकत असेल याचा आपल्याला विचार करायला पाहिजे. त्यावरती राघव म्हणतो पण आपण पुरावा आणायचा कसा, काय करायचं या सगळ्यामध्ये मला खरंच काही अन्वी कळतच नाहीये, कोणताही मार्ग समोर दिसत नाहीये. अन्वी म्हणते मामा तू काळजी करू नकोस, आपण ना एका गोष्टीवरती फोकस करूया का की त्या दिवशी त्याने दोन मंगळसूत्र घेतली होती. राघव म्हणतो हो, आणि तुम्ही ज्या वेळेला त्याला पहिल्यांदा रंगेहात पकडलं त्यावेळेला तुम्हाला तो त्या बाईला मंगळसूत्र देतोय हे दिसत होतं ना, तुम्ही बघितलं होतं ना? यावरती अन्वी म्हणते हो, मी त्यांना ना मंगळसूत्र घालताना बघितलं होतं. यावरती राघव म्हणतो मंगळसूत्र घालताना पाहिलंच मग नक्कीच याचं लग्न झालं आहे ही पॉसिबिलिटी आपल्याला टाळता येऊ शकत नाही. अन्वी म्हणते हो. राघव म्हणतो आता आपण त्याच गोष्टीवरती फोकस करूया की त्याचं लग्न कधी झालं होतं, काय झालं होतं, या गोष्टीवरती जर आपण फोकस केलं तर कदाचित आपण ध्येयापर्यंत पोहोचू. अन्वी म्हणते हो मामा, आपण आता असंच करायचं, त्याची बायकोच कोणीतरी आहे याच दृष्टीने जर आपण प्रयत्न केले तर आणि तरच आपल्याला गोष्टी समजतील.
असं म्हणत दोघंजणं आता मंगळसूत्राचं सत्य शोधण्यासाठी बाहेर पडतात. पण इकडे ते मंगळसूत्र असतं काजलकडे. काजल ते मंगळसूत्र घालून मिरवत असताना तिकडे आता विशाल येतो आणि काय करतेस तू हे सगळं? यावरती काजल सांगते, एक विवाहित बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसेल तर ते अशुभ शकून असतो. विशाल म्हणतो, आत्ताच्या आत्ता हे मंगळसूत्र काढ, जर कुणी हे मंगळसूत्र पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. त्यावरती मात्र आता लगेचच इकडे काजल सांगते, नाही नाही, मी हे मंगळसूत्र कधीच काढणार नाही, हे कुणालाही दिसणार नाही ना, त्याची मी नक्की काळजी घेईन. त्यावरती विशाल चिडतो आणि हे मंगळसूत्र काढ, आत्ताच्या आत्ता मंगळसूत्र काढ असं म्हणत तिच्या हातातून मंगळसूत्र खिचाताणी करायला लागतो. खिचाताणी करत असतानाच त्याच वेळेला आता मात्र तिला धक्का लागतो आणि ती खाली पडते. धक्का लागून ती खाली पडते. या धक्काबुक्कीमध्ये काजल विचार करते, विशाल माझ्याशी असा वागतोय म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी त्याचं सिंधूवरती प्रेम आहे का? नंतर विशाल माफी पण मागतो, सॉरी म्हणजे काजल मला हे असं करायचं नव्हतं, कारण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये त्या राघवने माझं डोकं खाल्लेलं आहे. आणि तो निघून जातो. तो निघून गेल्यावरती काजल फोटो पाहते आणि विचार करते, खरंच विशाल सिंधूच्या प्रेमात पडलाय का? नाही नाही, मला विशालला गमवता येणार नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, मला विशालचं सत्य समोर आणायला पाहिजे, सिंधू आणि राघव सिंधू आणि विशालचं लग्न थांबवायला पाहिजे. मग मात्र स्वतःच आता काजल हे लग्न थांबवण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता गौरीताई सांगत असतात, काय रे विशाल, काजल कुठे आहे? आपल्याला रत्नपारख्यांच्या घरी जायचं आहे. विशालच्या डोक्यात येतं, अरे बापरे, हिने तर मंगळसूत्र घातलंय, जर सत्य समोर आलं तर माझी वाट लागेल. त्यावरती विशाल म्हणतो, तू एक काम कर ना, तू हो पुढे, मी बघतो काय करायचं ते, काजल भेटली तर तू काजलला घेऊन जा. आता मात्र गौरीताईंना कळत नाही हा काय बोलतोय. मग काजलने काहीतरी प्लॅन केलाय हे विशालच्या लक्षात येतं आणि तो तिथून तडक बाहेर पडतो आणि काजलचा प्लॅन तोपर्यंत वर्कआउट झालेला असतो. काजलने आता ग इकडे सिंधूला फोन केलेला असतो. सिंधू विचार करते, काजल वहिनींचा फोन. त्यावरती काजल म्हणते, सिंधू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती सिंधू म्हणते, बोला की. काजल सांगते, नाही मला तुझ्याशी इथे महत्त्वाचं बोलता नाही येणार, आपण भेटूया का, आपण भेटून बोलूया का, भेटल्यावरतीच मला तुझ्याशी काय खरं काय खोटं हे बोलता येईल. त्यावरती सिंधू विचार करते, काजल वहिनींना काय बोलायचं असेल. आणि ज्या ठिकाणी काजलने सिंधूला भेटायला बोलवले त्या ठिकाणी आता सिंधू जायला निघते, तिकडून काजलसुद्धा यायला निघते. आता काजल माझं आणि विशालचं लग्न झालंय हे सत्य सांगणार, पण त्याआधी राघव आणि अन्वीच्या हातात पुरावा सापडणार असतो. राघव आणि अन्वी दोघंजण विशालच्या घरी येतात. विशालच्या घरी येऊन ते बाल्कनीतून आत शिरतात. बाल्कनीतून आत शिरत ते आता विशालच्या रूममध्ये येतात. विशालच्या रूममध्ये कोणता पुरावा सापडतोय का हे पाहण्यासाठी दोघंजण आत आले असतात. त्याच वेळेला मात्र आता तोच फोटो तोच फोटो म्हणजे काजल आणि आता विशालच्या लग्नाचा फोटो जो इकडे काजलच्या पर्समध्ये असतो तो फोटो दोघांच्या हाती लागतो. अखेर सत्याचा उलगडा होतो. त्यावेळेला अन्वी म्हणते, मामा फोटो बघ ना फोटो, असं म्हणत आता मात्र अन्वी तो फोटो दाखवते, पण त्या फोटोवरती काजलच्या चेहऱ्यावरती शाईने डार्क केलेलं असतं. शाई असल्यामुळे ती मुलगी कोण आहे हे दिसत नसतं, पण पुरावा मित्र मिळतो की विशालचं पहिलं लग्न झालेलं आहे आणि विशालसोबत ही त्याची बायको आहे. हे दोघं जण फोटो घेऊन बाहेर निघणार तितक्यात दार वाजतं, दोघं जण अडकतात, समोर पाहतात. आता हा पुरावा घेऊन जाण्यामध्ये अन्वी आणि राघव यशस्वी होणार का आणि फायनली लग्न मोडणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.